नमस्कार. आज भव्य दिव्याचं ओपनच मैदान पार पडते चोराडे फाटीवर आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडकी प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा दिवाण्या नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसेल? त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसेल? दिवाण्या आणि चिमण्या एका एकाच गटात पळताना दिसतील का? तर मित्रांनो, चिमण्या आपल्याला गट क्रमांक पंचवीस किंवा गट क्रमांक चौतीसमध्ये पाहताना दिसेल. दिवाण नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर दिवाण्याच्या नावाने जवळपास तीन ते चार चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक एकमध्ये, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक वीसमध्ये, तिसरी गट क्रमांक बावीसमध्ये, तर चौथी चिठ्ठी निघाली गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये. नक्कीच या चारपैकी एका गटामध्ये दिवाणे आपल्याला पा दिवाणे किंवा तेजा नियोजनानुसार पाहताना दिसेल आणि चिमण्या गट क्रमांक पंचवीस किंवा गट क्रमांक चौतीसमध्ये पाहताना दिसेल, चिमणे किंवा शंभू. बघूया मित्रांनो, या मैदानासाठी दिवाण्या आणि चिमण्याला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.